Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील दोन महत्त्वाच्या सहकारी पतसंस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा नुकत्याच पार पडल्या. जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर नोकरांची नागरी सहकारी पतपेढी मर्यादित या संस्थेची वार्षिक सभा किरकोळ वाद वगळता खेळीमेळीच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पडली. दुसरीकडे जळगाव जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी पतपेढी मर्यादित या संस्थेची एकशे सोळावी वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांची नाराजी पाहायला मिळाली. या सभेत सभासदांना विश्वासात न घेता संचालक मंडळाने सर्व विषय परस्पर मंजूर केल्याचा आरोप सभासदांनी केला आहे. त्यामुळे सभेत काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या दोन्ही सभांना शिक्षक आमदार सत्यजित तांबे यांनी भेट दिली. त्यांनी सहकार क्षेत्रातील भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगत दोन्ही संस्थांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. शिक्षक व शासकीय कार्य कर्मचाऱ्यांचे हित जपणाऱ्या या सहकारी संस्थांनी पारदर्शकता आणि सभासदांच्या सहभागावर भर द्यावा असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले.
आदरणीय मगन नाना पाटील यांनी एक निवेदन दिलेलं आहे. मित्रो, मी आपल्याला थोडक्यात वाचून दाखवतो. मगन नाना पाटील यांचं धन्यवाद. या ठिकाणी सर्व गटाची सभा खेळीमेळीने पार पडलेली आहे. सभासदांमधून एक विषय आला आहे की आदरणीय मगन नाना यांचं अभिनंदन करावं. सर्वांनी राष्ट्रगीत.
अ, दादा, आज आपण या ठिकाणी जी प मीटिंग होती त्या मीटिंगला या ठिकाणी सर्व शिक्षकांना भेटण्यासाठी आलेले आहेत, तर त्याबद्दल आपण काय म्हणणार आहे?
आज इथं माध्यमिक पतपेढीची जी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि त्यानिमित्ताने जिल्ह्यातले सगळे शिक्षक या ठिकाणी येत असतात. आज योगायोगाने मीही जळगावमध्ये होतो आणि योगायोगाने बैठकही होती, तर म्हटलं त्यानिमित्ताने सगळ्यांना काही काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील ते समजून घेण्याच्या दृष्टीने मी आत्ता इथे भेटायला आलेलो आहे.
दादा, दहा वीस तीसचा जो आता एक पत्र काढलं आहे वित्त विभागाने, त्या पत्रावर तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी थोडा तुम्हाला तुमचा पाठपुरावा आम्हाला लागेल.
अ, या
कारण शिक्षण विभागाला आतापर्यंत दहा वीस तीस लागू केलं नव्हतं. आता आठ दिवसापूर्वी पत्र काढलेलं आहे वित्त विभागाने, तर शासन स्तरावर की याची कारवाई करावी, तर थोडा पाठपुरावा लागेल तुमच्या स्तरावरतून आम्हाला.
नाही, त्याची माहिती घेतो मी. मला तुम्ही उद्या आठवण करून द्या.
चालेल, मी तुम्हाला पत्र टाकतो संबंधित.
हां, उद्या टाका, म्हणजे सोमवारी.
हो, उद्या टाकतो.
घेतलं घेतलं झालं. हो हो झालं झालं.
चल, येऊ का?
चला.
खाली बसून आंदोलन केलं, नंतर संचालक मंडळाने आग्रह केल्यानंतर तुम्ही व्यासपीठावर गेलात. नेमका माईक तुम्हाला बोलण्याची संधी दिली, काय नेमक्या मागण्या होत्या?
मी माझ्या चेअरमन साहेबांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सभासदांच्या वतीने ज्या काही आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही त्यांना ते निवेदन दिलं. परत आम आता जो विषय होता आकृतीबंधाचा, जो आकृतीबंध म्हणजे नोकर भरती, मग तुम्ही नोकर नोकर भरती कशी करणार आहात, तुम्हाला त्याच्यावर किती खर्च येणार आहात, किती कर्मचारी भरणार आहात, त्या बाबतीत मी त्यांना खुलासा मागत होतो. परंतु त्यांनी विद्यमान संचालक मंडळाने मला बोलू दिलं नाही, माझ्या हातातून माईक हिसकून घेतला. हे संस्थेच्या वार्षिक सभा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या याला परंपरेला शोभून नाही. मी या तिन्ही गटाचा, लोकमान्य आपला सहकार गट, प्रगती गट आणि लोकसहकार गट यांचा मी सभासदांच्या वतीने निषेध करतो. भविष्यात अशा प्रकारचा कोणाकडून म्हणजे स सभासदांकडून माईक हिसकवणं हे योग्य नाही. तुम्हाला जर सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडायची असेल तर मला बोलू द्यायचं होतं. तुम्हाला बोलल्यानंतर काय बात, तुम्ही करा ना भरती, करा ना तुम्ही, तुमच्यामध्ये ताकद असेल तुम्ही भरती करा. कशी भरती करता तुम्ही? इथं सभासदांची दिशाभूल करून मोघम विषय टाकून तुम्ही असं जर सभासदांना फसवत असाल तर हे योग्य नाही. परत आत्तापर्यंत ज्या काही योजना त्यांनी लागू केल्या अहवाल वर्षामध्ये, तर अहवाल वर्षामध्ये त्यांनी फक्त जे काही अपघात होतील किंवा जे मृत्यू पावतील यांच्यासाठीच आहे, परंतु जे जिवंत सभासद आहेत त्यांच्या बाबतीत कुठलाच धोरणात धोरणात्मक निर्णय नाही. सभा त्यांचा व्याजदर कमी, जामीन कर्ज, विशेष कर्ज, वर्गणीच्या आतील कर्ज याच्यावर त्यांनी व्याजदर कमी केलं नाही. सभासदांचे कर्जावरील व्याजदर त्यांनी कमी करायला पाहिजे होतं, पण ते या या मिटिंगमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं सभासदांना आश्वासन दिलं नाही.
आता काय मागणी नेमकी आपली?
आता आमची अशी मागणी आहे की बस सभासदांच्या कर्जावरील व्याजदर जर समजून घ्या, वर्गणीच्या आतील साडेसात टक्के व्याजदर आहे तो सहा सहा टक्के करण्यात यावा. जामीनकी कर्जावरील जे व्याजदर आहे साडेदहा टक्के तो दहा टक्के करण्यात यावा. आणि परत हे जी नोकर भरती आहे, नोकर भरती करण्यात येऊ नये, कारण आधीच कर्मचारी तिथे जादा भरती केलेले आहेत, तोही आर्थिक बोजा या सभासदांवर पडेल, म्हणून ते नोकर भरतीसुद्धा करण्यात येऊ नये.
मागे या ना बाकीचे.
आज जी सभा झाली या सभेमध्ये तुम्ही अनेक विषय नामंजूर करत होता, नेमकी काय मागणी होती?
आज जशी जनरल मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये सभासदांना बोलण्याचा अधिकार होता, परंतु या सभासदांना बोलू दिलं नाही आणि संचालकांनी सर्व विषय परस्पर मंजूर मंजूर करून टाकले आणि इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर आहे, प्रिंट मीडियासमोर आहे, त्यांनी सांगितलं की विषय पत्रिका मंजूर झाल्यानंतर आपण चर्चा करू, परंतु पहा तुमच्यासमोर सुद्धा हे संचालक मंडळी खोटं बोलले की आपण चर्चा करू. आमची प्रमुख मागणी होती की जशी माध्यमिक शिक्षक पतपेढीची एक तालुका जिल्ह्यावर एकच शाखा आहे, तसं तालुका एक शाखा एक करावी, जेणेकरून आपल्या सभासदांचा फायदा होईल, परंतु त्यांनी हा विषय घेतलाच नाही आणि सभासदांना चर्चा करू दिलीच नाही.
एक मिनिट, कोणाला एक मिनिट करा कंटिन्यू.
बरोबर. ही ही जी सभा झाली ही हुकुमशाही मार्गाने चाललेली लोकशाही अशा पद्धतीने आहे. त्यांनी स्वतः ते विषय मांडले, स्वतः मंजूर करून घेतले, खाली बसले सभासद हे ना मंजूर ना मंजूर म्हणत होते, परंतु त्यांनी सत्तेच्या जोरावर सगळे विषय मंजूर करून घेतले. आणि आत्ताच पाहिलं तुम्ही की आपले मगन नाना बाईट देत होते, तर मगन नाना बाईट देत असताना त्यांनी लाईट बंद करून टाकली, एवढी त्यांची हुकुमशाही चालू आहे. सभासद यांना नक्की पुढे विचारेल, यांचा जाब आम्ही सभासदांपर्यंत पोहोचू आणि त्यांना विचारू.
आपले नाव, पद?
नाना पाटील, शिक्षक सेना, जिल्हा सरचिटणीस.
नाही प्रश्न आहेत ना माझ्याकडे.
हा विचारा.
जास्त नका विचार आता,
हां हां
थोडं थोडं थोडंसं विचारू.
काल भरपूर झालंय आपलं.
हां हां.
हां या त्या या ना या ना.
Hello hello, role. काय सांगाल आज जी सभा झाली त्याबद्दल?
आजची सभा सर्वांच्या म्हणजे हसत खेळत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. अत्यंत शांततेत झाली. सगळे विषय अगदी बहुमताने मंजूर झाले.
बरं, माझी जे चेअरमन आहे मगन पाटील, त्यांचं असं म्हणणं होतं की मला माझ्याकडून माईक हिसकावला गेला, मला सांगितलं होतं की विषय आम्ही तुमचा घेऊ, पण तो विषय न घेता सभा समाप्त करण्यात आली.
आता सर्व पत्रकार समोर होते, सगळे सभासद समोर होते, सगळ्या सभासदांनी पाहिलं. त्यांनी वास्तविक ही जी सभेची परंपरा आहे या ठिकाणी अगोदर प्रास्ताविक होतं, प्रास्ताविक नंतर विषय वाचन होतं. मी प्रास्ताविक करत असतानाच त्यांनी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक एवढा अनुभवी आणि ते चेअरमन स्वतः राहिलेले आहेत आणि त्यांनी कशा सभा पार पाडल्या आहेत ते तर सगळ्यांचं सभासदांसमोर आहे. एक जेव्हा चेअरमन प्रास्ताविक तोपर्यंत विषयाची बी सुरुवात नसते, तरी आपण त्यांना बोलू दिलं, तरी त्यांचं निवेदन स्वीकारलं. त्यांना सांगितलं की सभा सगळे विषय पत्रिकेवरचे विषयावर आपण व्यवस्थितपणे चर्चा झाल्यानंतर तुमच्या सगळ्या विषयांची उत्तरं देण्यास मी बांधील आहे. एवढं छातीठोकपणे सांगितलं असल्यावर सुद्धा त्यांनी एवढ्या ज्येष्ठ अनुभवाकडून अनुभवी नेतृत्वाकडनं किंवा अनुभवी चेअरमनकडून असं क का व्हावं याचाच मला विषय सांगा.
नाही, स- संधी दिली ना, मीटिंग झाली,
त्यांना संधी दिली आपण, त्यांच्याकडून कुठे हिसकावला, त्यांनी तर बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी स्वतः तुम्ही तुम्ही त्यांचं हे बघा, यापूर्वी जी सभा चालू असताना तुम्ही त्यांचं हे बघू शकता की त्यांनी सांगितलं की बुवा ठीक आहे, त्यांनी निवेदन दिलं, मी घेतलं आहे, स्वीकारलं आहे सगळ्यांसमोर आणि
मीटिंग झाल्यावर त्यांना संधी दिली, त्यांना बोलवलं, ते आले नाही.
त्यांनी त्यांनी स्वतःहून नंतर बोलण्यास नकार दिलेला,
बोललो पण मी त्यांना.
जे अतिरिक्त भरती होणार आहे आता स- संस्थेमध्ये, तर त्यामुळे भ सभासदांवरती भर पडेल असं त्यांचं म्हणणं
बापूसाहेबांनी त्यांना दिला होता माईक.
असं असं त्यांना त्यांना कसं स्वप्न पडलं की ब भरती होणार आहे असं?
होतं.
त्यांनी भरती केलेली मी पाहिलेली आहे, पण त्यांना मी भरती करणार आहे असं स्वप्न कसं पडलं मी ते नाही सांगू शकत.
बरं, <clears throat> एक शिक्षक सेनेचे नाना पाटील आहे, त्यांचं त्यांचंही असं म्हणणं होतं की संचालक मंडळ स्वतःहून विषय मंजूर करत होते, सभासदांचं कुठलंही म्हणणं तिथे ऐकून घेतलं घेतलं.
चला, त्या ठिकाणी पत्रकार होते, सर्व बंधू होते, ते सर्व रेकॉर्डिंग आहे, त्याचं त्याचं रेकॉर्ड बघू शकता आपण.
तुम्ही बघा ना, तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे ना, कॅमेरा आहे समोर, एक सूचक मांडत होता, अनुमोदन देत होता, मी मंजूर म्हणत होता, समोरचे मंजूर म्हणत होते, असं कुठं काय आहे?
हां,
असा आरोप करणे नाही, जे प्रत्यक्ष तुम्ही पाहिलं आहे, मीडियाने पाहिलं आहे, सगळ्या सभासदांनी पाहिलं आहे, वर असलेली एवढ्या हजार डोळ्यांसमोर असं खोटं कसं बोलू शकतात मला तेच कळत नाही. बोला, धन्यवाद.
चला, धन्यवाद धन्यवाद.
सभासदांच्या कर्जांविषयीचा एक प्रश्न त्यांनी मांडला की सभासदांनी जे कर्ज घेतलंय त्या त्यावर जे व्याज आहे तो व्याजदर कमी करण्यात यावा, त्या संदर्भात.
भविष्यात नक्की निर्णय घेऊ.
भविष्यात त्याचा विचार करू, निश्चित करू.
चला, धन्यवाद धन्यवाद.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.